लाडकी बहीण योजनेची ekyc सुरू झालेली आहे. बऱ्याचशा महिलांनी ekyc केली पण आहे. काही अशा महिला आहेत त्यांनी जरी ekyc केली असली तरी त्यांचा लाभ बंद होणार आहे. लाभ बंद होण्यामागचं कारण काय आहे हे सगळं काही या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे मित्रांनो. तुम्ही जे ekyc साठी आधार देत आहे त्या आधारच्या माध्यमातून सरकारला समजणार आहे की तुमच्याकडे तुम्ही काय काय करत आहात, म्हणजे तुमची पूर्ण डिटेल्स सरकारला समजणार आहे. यासाठी तुम्हाला तुम्ही जर विवाहित असाल तर तुमच्या पतीचं तुम्हाला आधार कार्ड द्यायचे आणि तुम्ही जर अविवाहित असाल तर तुम्हाला तुमच्या वडिलाचं आधार कार्ड द्यायचे आहे. या हे जे आधार कार्ड सरकार घेत आहे याच्या माध्यमातून सरकारला समजणार आहे. मित्रा, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी नसाल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. एका कुटुंबातील एक अविवाहित आणि विवाहित अशा दोनच महिला लाभ घेऊ शकणार आहेत. जर तुमच्या कुटुंबामध्ये एकापेक्षा दोन महिला लाभ घेत असतील तर बघा त्याच्यामध्ये एक अविवाहित असली पाहिजे आणि एक विवाहित असली पाहिजे, तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. नंबर तीन, तुमचं वय एकवीस ते पासष्ट दरम्यान असलं पाहिजे. जर तुम्ही एकवीस वर्षाच्या खालचे असाल तर तुमचा लाभ बंद होणार आहे आणि तुम्ही एकवीस ते पासष्ट वयामध्ये असाल तर तुमचा लाभ सुरू राहणार आहे आणि पासष्टच्या पुढचे जर असाल तरी तुमचा लाभ बंद होणार आहे. नंबर चार, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. अडीच लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तुमच्या पूर्ण कुटुंबाचे तरी तुमचा लाभ बंद होणार आहे. नंबर पाच, तुमच्या कुटुंबातील कुठलाही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्य जर नोकरीला असेल किंवा सेवानिवृत्त असेल आणि सरकारी सरकारी नोकरीमध्ये असेल तरी तुमचा लाभ बंद होणार आहे. सदरील महिला लाभार्थी जर इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल, पंधराशे रुपयापर्यंतचा सदरील महिला जर इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल तर तरीही त्या महिलेचा लाभ बंद होणार आहे. कारण तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमच्या कुटुंबामध्ये कुणी माजी खासदार किंवा विद्यमान खासदार किंवा माजी आमदार किंवा विद्यमान आमदार जर असेल तरी तुमचा ह्या योजनेचा लाभ बंद होणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार याच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे जर अध्यक्ष उपाध्यक्ष असतील किंवा संचालक असतील तरी त्यांचा लाभ बंद होणार आहे. ज्या महिलेच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत वाहन असेल, म्हणजे नोंदणीकृत चारचाकी वाहन असेल, तर त्या महिलेचा लाभ बंद होणार आहे. ट्रॅक्टर वगळता, त्याच्यामधून शेतकऱ्याला वग वगळण्यात आलेलं आहे की त्यांच्याकडे ट्रॅक् शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर राहतात. ट्रॅक्टर वगळता जर दुसरा कुठलं तुमच्याकडे वाहन असेल, चारचाकी वाहन, तरी तुमचा लाभ बंद होणार आहे. ही सगळी कारणे आहेत तुमचा लाभ बंद होण्याची. या व्हिडिओला प्रत्येक महिलेपर्यंत शेअर करा मित्रांनो. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज इथेच थांबू. नमस्कार.